आपल्यालाच आवडत नाही.
नमिता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काका काका जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपले उमेदवार आहेत सारंग भैया आणि नाझीन शेख.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये आपण प्रचाराचा शुभारंभ करताय. एकूण कशी परिस्थिती आहे आणि या प्रभागामधल्या विकास कामाच्या बाबतीमध्ये आपलं काय म्हणणं?
2 तारखेला मतदान आहे नगरपालिकेचं, अंबाजोगाई नगर परिषदेचं. अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडी म्हणून आम्ही आघाडी केली आहे. स्वतः आपले सर्वांचे काकाजी हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. ह्या वॉर्डामध्ये आपले उमेदवार सारंग भैया पुजारी आणि नाझनीन शेख ह्या आहेत. आणि जसं शहरामध्ये आपण ह्या 2-3 वर्षामध्ये शहराचा चेहरामोहरा बदलला आहे प्रशासक असताना, तसंच नगरपालिकेमध्ये एक एक गल्लीमध्ये आपल्याला काम करायचं आहे. अख्खी एक एक गल्ली बदलायची आहे, सुंदर करायची आहे. आपल्या अंबाजोगाई शहर हे एकदम प्रसिद्ध आणि चांगलं शहर आहे, ह्याला आपल्याला काहीतरी एकदम चेहरा मोहरा बदलून त्याला विकासाची गंगा इकडे आणायची आहे आणि त्याच्यासाठी नगरपालिकेमध्ये आपण अख्खं पॅनेल आमचं आघाडीचं निवडून आणलं तर नक्कीच चांगल्या पद्धतीने आपण ह्या शहराचा विकास करू शकू.
आपण शहरामध्ये फिरता, लोकांचा काय रिस्पॉन्स आहे?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे. ॲक्च्युली काकाजी पहिल्यांदा स्वतः उमेदवार म्हणून उभे आहेत. 35 वर्षापासून, 40 वर्षापासून काकाजी आपल्या सर्वांना ओळखीचे आहेत, ते काम करत आहेत आणि त्यांनी खूप सारे म्हणजे आपल्या घराचं इलेक्शन असेल नाही तर नगरपालिकामध्ये सुद्धा खूप नगरसेवक काकाजींनी आपल्या प्रेमाने, कष्टाने त्यांना इकडे संधी दिलेली आहे. आज स्वतः काकाजी उभं राहिल्यामुळे लोकांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे आणि एक्साइटमेंट आहे आणि लोकांना असं सुद्धा हवं आहे की काकाजींना जर निवडून दिलं तर नक्कीच जसं आपण आमदार